नमस्कार. अनेक सुप्रसिद्ध मालिका व रियालिटी शो तसेच बिग बॉसमध्ये झळकलेली मराठमोळी अभिनेत्रीची प्रकृती खालावली असून तिच्या डोक्यावर टक्कल पडलेली पाहता चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री आरती सोळंकी सतत चर्चेत येत असते. काही महिन्यांपूर्वी तिने तिच्या ट्रान्सफॉर्मेशनने सर्वांनाच थक्क केले होते. तिने जवळपास पन्नास किलो वजन घटवले आहे. त्यामुळे तिचा फिटनेस पाहून सर्वांनाच तिचे कौतुक करावेसे वाटले. दरम्यान आता तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत तिची अवस्था पाहून चाहते चिंतेत पडले आहेत. यात तिने तिचे केस बारीक केल्याचे दिसून येत आहे. तिचा हा अवतार पाहून तिला काय झालं, तुझी प्रकृती बरी नाही का, होतीस कशी आणि झालीस कशी असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. आरती ही अनेक रियालिटी शोमध्ये सहभागी झाली होती. वृंदावन या सिनेमातही ती झळकली होती. याशिवाय तिने चार इडियट्स, येड्यांची जत्रा, वाजलंच पाहिजे आणि लुक कंट्रोल या चित्रपटात काम केले आहे. तसेच ती ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत देखील झळकली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आरती सोळंकी ही अभिनेत्री आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा.